Few moments later.
मुझे घर जाना है. खायला घेऊन चला भाई. अरे, आपला झोपाळा कसा मध्ये येतोय? उतारा मुझे.
Hello everyone, welcome to my new vlog. काल लग्न पार पडलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता, आज सगळीकडे शांतता होती आणि आम्ही देखील आज संध्याकाळी मुंबईला परतणार होतो. आमची ट्रेन होती ती रात्री आठ वाजता. बॅग्स वगैरे सगळं काही पॅक करायचं अजून बाकी होतं, पण त्याआधी आम्ही आलो निकिताच्या घरी.
नाही नाही थांबत, कॅन्सल झालं, कॅन्सल झालं. हे दोघं सिंचन आणि ऋषाली.
खाना बना के, हाँ, इसी का खाना बना के वो चढ़ाना पड़ता है.
आता निकिता सासरी गेलेली असल्यामुळे घरातले सगळे आम्हाला निकिताचे अनोखे किस्से सांगत होते.
आणि नंतर मी तेच मोबाईल बघत आणि आपल्याकडे काळोख असं फक्त आपल्या समोर दिसत नाही ना, मोबाईलवर असतं. काळोख मी ठेवलं आणि जस्ट निघायला गेलो. निघायला गेलो, निकिता नाही त्यावरती, हातुरावरती. म्हणजे टॉयलेट गेली, टॉयलेटमध्ये कोण नाही, आतमध्ये बेडरूममध्ये कोण नाही. निकिता गेली कुठे? लाईट लावली, निकिता नाही. सोडायला जर बघितलं ना, पडदा तर पडदा खाली माझे पाय दिसले. हो, अरे अरे बाबा, अरे असं पडदा आणि निकिता असा म्हणजे ती आपली हे आहे. आणि पडदा खूप मोठा होता आणि मग पाय दिसले आणि भारी बंद. निकिताच्या खांद्याशी ते बघते.
हे मी मेलो असतो.
अरे.
मामाला जीव सुटला असता तिथे.
पण नशीब, आई बी सगळे होते म्हणून मी आणि निकिता फाटले. खिडकी बंद, लाईट लावली. मग निकिता काय करतो? काय नाही, काय नाही, आणि आणि झोपली.
माझ्याकडे एवढ्या गोष्टी आहेत ना निकिताच्या, म्हणजे आम्ही तिघं असे झोपतो एकत्र, तर आम्ही मध्ये झोपते, भास्कर या बाजूला, या बाजूला निकिता झोपते. तर आहे ना, रात्री झोपलं आणि अं, रात्री मी अशी भास्कर साईडने टर्न करून होती आणि नंतर टर्न करून मी निकिताच्या साईडने अशी टर्न झाली आणि टर्न झाली तर डोळे उघडतात ना आपले असे. आणि इमॅजिन, मी अशी टर्न झाले, मी अशी निकिताकडे आणि निकिता अशी झोपली आणि अशी बघते.
आईच्या गावात.
म्हणजे भास्कर, ही बघ कशी करते.
अरे बेकार आहे.
हे घातकी काम आहे.
आणि एकदा तर काय झालं, मध्ये उठली आणि त्या आम्ही लहान होती.
ऐक ना, finally day six, हम लोग cancel कर रहे हैं.
Unplanned day six.
अरे, कालच last day, last day best डेची स्टोरी टाकलेली आम्ही.
भाई, कॅन्सल करतो.
इसलिए मैंने वो अरे, इसलिए मैंने वो स्टोरी अपलोड
मैंने कैंसिल किया टिकट.
मैं भी नहीं कर सकते अभी.
शरू त्या एवढ्या अपेक्षेने आली, त्याच दिवशी काय केलं नाही फक्त.
जाऊ दे, आपण जाऊ मग.
ए, साठ साठच घेतलं पी एन आर ना.
त्यांची कॅन्सल झाली, आपण जाऊ.
ये मेरी बाईली है, इसको डब्बा चाहिए. डब्बा दिया तो नहीं खाएगी, कभी बाहर जाके बोम्बिल खाएगी और बोले डब्बा चाहिए.
विषय काय?
देखो, गौर से देखो उसको.
फेमस.
अशा प्रकारे खूप सारी मजा मस्ती, गोंधळ, गप्पा करून आम्ही आलो जेवायला आणि जेवणामध्ये आज होता डोसा.
मला नको, नंतर घेते.
तुमचा व्हिडिओ.
तर जसं तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आमचे तिकीट्स कॅन्सल केलेले होते आणि आता आम्ही अजून दोन दिवस कुडाळमध्ये थांबणार होतो. आणि आता आम्ही चाललो होतो एका ऐतिहासिक ठिकाणी, ज्याचं नाव होतं कासर टाका. या ठिकाणाची एक अद्भुत स्टोरी आहे. ती अशी की बांगड्या भरणारा एक कासार माणूस आपला व्यवसाय करत असताना इथल्या जंगलातल्या लुटारूंनी एक दिवस त्याला घेरलं आणि त्याच्याकडे असणाऱ्या पैशांच्या मोहापायी त्याची हत्या केली. आणि त्या दिवसानंतर एक दैवी शक्ती इथे जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंची नेहमी मदत करते आणि ती दैवी शक्ती म्हणजेच हा कासार. आणि आजही हा कासार इकडून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची रक्षा करतो असं इथे स्थायिक लोकांची भावना आहे. इथे आपण काहीही इच्छा मागितली, काहीही नवस मागितला की तो पूर्ण होतो, अशीही या ठिकाणाची एक महती आहे. निकिताचं लग्न निर्विघ्न पार पडल्यामुळे आम्हीही इथे नवस पूर्ण झाल्यामुळे नैवेद्य दाखवायला आलो होतो.
खडे मामा काय नेवा तुमकाच नेवा खातीत पोरी.
आधी घेऊया, ठेव तू पुढे ना.
हा, व्हायचं होता तुम्ही मारणार
म्हणजे
अरे भाऊच्या पूर्वा भराच्या पूर्वसा झाडवसा आज कासा टाकू बैरागी. आज यांचे आपले जे काय कोंबे होते प्रत्येकाचे त्या पा नवसाप्रमाणे मा मानवलेले असत. आता नवसाप्रमाणे निवेद केल्याने, वाडी उपार केल्याने याच्यात काही चूक अपराध झाली तर क्षमा कर आणि सगळे त्यांच्या मनातली इच्छा परिपूर्ण करते महाराज कासा.
आणि पाय दुखतात तुम्हाला.
आणि पाय दुखत महाराजा त्यांचे जो डॉक्टर उपचार करतात महाराजा त्याच्यात त्यांका गुण येऊ नये आणि ठणठणीत होऊन दे. हा, पाणी सोडा असं.
त्या सगळ्या मित्रपरिवार गाड्या घाला मित्रपरिवार इले आणि चांगलं कामाला त्यांना यश मिळेल.
मित्र प- परिवार आले ते ते काय असं ते नोकरी कोण नसतात, त्याका नोकरी लागा नाही कोणाची.
मित्र चांगलं यश असं.
लग्न नाही झाली असं त्यांची लग्न होऊन दे आणि त्या सगळं आपला यश दिले, सगळ्यांका आपलं सुखी ठेव.
सौर्य महाराज.
त्याच्यात होता माका दिसल्या.
चला, चालत या.
बाय.
मस्त.
तो घाबरेल.
त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो, दुपारची झोप घेतली आणि तिकीट्स कॅन्सल केलेले असल्यामुळे आम्ही प्लॅन केलेला होता जत्रेला जाण्याचा.
बच्चा बिच्चा बोलली की तू लोकांना भाषा शिकले म्हणून. तिकडे बोलले, बोलला आता भारी भारी.
जुत्ता निकाल, जुत्ता.
ये देखो, अपना जरिए तिकीट कैंसिल किया, पूरा तिकीट कैंसिल. मेंशन करा योगी यामध्ये.
ऑप्शन नाही. अँड
तिकीट मेन्शन कर की या लोकांनी तिकीट कॅन्सल केलं.
आणि असा आमचा पाचवा दिवस संपला आणि आम्ही उद्या निघणार आहोत. अरे यार, कॅन्सल केलं तिकीट, थांबला.
कॅन्सल केलं, किती मोठं कॉम्प्रोमाइज केलं.
माझं कामच नाही.
का तुला जमत, तू बोलतो, तुला कसं नाही जमत?
चीटिंग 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 करताय तू.
हा तिकीट टाकलं.
नाही नाही तिकीट नाही, ऐक तर, आदित्य आणि श्रीधर गेला ना इकडे, वृषालीच्या बाजूला आदित्यला बसव, ठीक आहे, आणि इथे कोपऱ्यात श्रीधर.
One and only.
या ट्रिपची अशी एक मजा होती.
One and only.
मैं मचा रहा हूँ भाई, मेरे को लग रहा
लगा दो डिक्की. Are you comfortable?
है, सो के जाऊंगा देखो.
ठीक है.
सो जा भाई, सच में बोल रहा हूँ.
लाव लाव लाव.
तुम्ही लावू जाऊ.
तुम्ही माझं पण तेच म्हणे, गाडीत एक एक बसा.
आणि अशा प्रकारे आम्ही निघालो वेंगुर्ला गावच्या जत्रेला. वेंगुर्ला हे गाव फक्त समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध नाही, तर इथली जत्रा आणि मानसेश्वर मंदिर हेही अतिशय महत्त्वाचं आणि धार्मिक स्थळ आहे.
कैसा था तेरा डिक्की में बैठने का experience? It was nice. What about you? कसं वाटलं डिक्कीत बसून?
सो गया था ना पीछे? अरे बहुत बड़ा जगह है वो. डिक्की में.
मंदिरामध्ये दर्शनासाठी खूप मोठी रांग असल्या कारणाने आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर इथेही मंदिरासमोर तुम्हाला खूप सारे भगवे झेंडे रोवलेले दिसतील. तर या भगव्या झेंड्यांची महती अशी की इथेही लोक नवस मागण्यासाठी येतात. बांबूच्या काठीला लावलेला हा भगवा झेंडा लोक हातात घेऊन रांग लावून उभे असतात ते इथल्या देवाला नवस करण्यासाठी.
शेवपुरी, पाणीपुरी, सॉरी पाणीपुरी. ए पाणीपुरी.
ट्रेन कुठे आहे? ट्रेन
गेली हवेत.
ट्रेन ट्रेन किधर है? ट्रेन
ऐरोली मध्ये आम्ही.
आम्ही
सांगितलं आम्ही पोहोचलो.
मी पण त्याला
हे घे, हे घे.
ए इकडे बघा, ए इकडे बघा, इकडे बघा.
सेम उलट स्लीपर कॅन्सल कर दो, कॅन्सल कर दो. दे देंगे, दे देंगे, दे देंगे. तिकीट काय शुक्रवारची तिकीट काढली मचवायची.
सुट्टी आहे ना. ए भाऊ,
काय कॅन्सल करू?
जब हम लोग बोल रहे थे तब समझ नहीं आ रहा था, जब हम दोनों ने बोला तब सुना नहीं.
अरे ये लोग सब लोग सैटरडे को जाने वाले हैं, तुम लोग क्या करेगा?
तिकीट कैंसिल हो रही है और मनाया जा रहा है one and only Shridhar.
Cancel ना तिकीट, तिकीट तिकीट कॅन्सल केली आता परत.
मी काय म्हणतोय, तुम्ही सगळे जाणार आहे, आम्ही थांबतो.
सुकाबरी सुकाबरी सुकाबरी.
बाय बाय, चला चला.
आणि अशा प्रकारे पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, मंचुरियन अशा सगळ्या काही गोष्टी खाऊन आम्ही निघालो ते राजपाळण्याकडे.
यार मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए ना.
इजी पीजी था ये व्हिडिओ डिलीट कर दो.
पाच पाच.
असं एक एक असं एक माझा माझा ओट भास्कर झाला त्रस्त
छान आहे ना? खा खा खा.
टुरुडुडुडुडू.
आणि अशा प्रकारे फुल ऑन मस्ती मज्जा करून, जत्रेमध्ये फुल एन्जॉय करून आम्ही पुन्हा परतलो घराच्या रस्त्याला.
एक दोन तीन.
तुझ्या काय आईस्क्रीम मध्ये काय मिश्रण होता काय?
बाय.
बाय. चार दिन का प्लान था, पूरा एक हफ्ते का कर दिया है.
चार बार तिकीट कैंसिल हो गए हम लोग के.
जो घर के लोग है वो जाने के लिए तैयारी कर रहे हैं, हम लोग और दो दिन रुक रहे हैं.
हम नहीं कर रहे.
आणि रोज रात्री बार्बिक्यू हे एक रिच्युअल झालेलं असल्यामुळे आजचाही बेत मात्र फिक्स होता. आशू आणि ऋतूची क्यूट लव्ह स्टोरी ऋतूच्या तोंडून ऐकून आम्ही पोहोचलो ते घरी आणि सुरू झाला नॉनव्हेजवाल्यांचा बार्बिक्यूचा प्लॅन.
माळकरी दादा.
ट्वेंटी असतो ना.
काय मच्छी खाणार की नाही?
नाही.
ए हळू.
गेला होता
आज फक्त नॉनव्हेजवाल्यांचा बेत असल्यामुळे व्हेज लोकांसाठी होतं कलिंगड, जे की सगळ्यांनी ताव मारून फक्त दोन मिनिटात संपवलं.
सांगितलं तिला गेलो म्हणून.
Not the last day बोल लिख. Not the last day.
Cholesterol low झालं का?
बस बाबा, मी कुठे काय बोलताय?
अरे बाबा, रोजचा डायलॉग बदल. रोज कसं काय एखाद दिवस?
नाही नाही नाही, रोज रोज नाही खाते.
आपण गाडी थांबवलेली आहे.
लेटरच नाही.
डॉक्युमेंट. आणि अशा प्रकारे आमचा हाही दिवस धमाल मस्ती मज्जा करण्यात कसा संपला हे आम्हाला कळलंच नाही. जर तुम्हालाही मजा आली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि अशाच अजून धमाल व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.